नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात देखील विसरू नका.
अमृताने वाजवली चक्क राजकुमारच्या कानाखाली. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता राजकुमार दादाचं बाहेर जे काय अफेअर असतं त्याचं सगळ्यांसमोर सत्य आलेलं असतं. पण नेमकं काय घडतं, तर सावलीला सगळं काय सत्य माहीत असतं. त्यावेळेस मात्र सावली राजकुमार दादांना देखील म्हणते की तुम्ही रात्रीच्या वेळेस एवढी दारू पिऊन येता, हे सगळं करताय आणि सगळं काय विचारते. पण त्यावेळेस मात्र राजकुमार देखील सावलीवरती खूप भडकतो आणि तिच्यावरती चिडतो आणि तिला म्हणतो तिथून निघून जा, नाही तर डोक्यात बाटली घालील म्हणून. त्यावेळेस मात्र आता सावली कोणाला देखील हे सांगत नाही. पण त्यावेळेस मात्र अमृता वहिनींना सावली म्हणते की तुम्हाला खूप महत्त्वाचं सांगायचं आहे. त्यावेळेस मात्र सगळं सत्य सांगून टाकते. आणि त्याच वेळेस मात्र ह्या दोघींचं बोलणं देखील आता बाहेरून येऊन हे ऐश्वर्या देखील ऐकत असते. त्यावेळेस मात्र ऐश्वर्याला देखील कळतं की राजकुमारचं बाहेर कोणासोबत तरी अफेअर चालू आहे आणि ते ह्या मूर्ख मुलीला माहीत आहे. त्यावेळेस मात्र आता ऐश्वर्या म्हणते की हाच सगळ्यात मोठा भडका आहे ह्या सावलीचा माज उतरवण्याचा. त्यावेळेस मात्र ऐश्वर्या ठरवते की आता सगळ्यांसमोर हे सत्य आलंच पाहिजे आणि मीच हे सगळ्यांसमोर घेऊन येणार. त्यावेळेस मात्र ज्यावेळेस मात्र सावली सगळं काही अमृताला सांगते त्यावेळेस मात्र अमृताचा देखील यावरती विश्वास बसत नाही. अमृता म्हणते की असं ते करूच शकत नाही, तुला काहीतरी गैरसमज झाला असेल. पण त्यावेळेस मात्र सावली सांगत असते की हे सगळं खरं आहे. त्यावेळेस मात्र सगळ्यांसमोर ही ऐश्वर्या आपल्या सावलीला घेऊन येते आणि खोटं ठरवण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणत असते की घरांमध्ये वाद आणि भांडणं लावण्याचं काम ही मुलगी करत आहे. तर त्यावेळेस मात्र आता तिलोत्तमा देखील म्हणते की सावली, हे तू काही बरोबर केले नाहीस, याची तुला शिक्षा मिळणारच, माझा मुलगा असं कधी वागूच शकत नाही. पण तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे की राजकुमारचं बाहेर एका लेडीजसोबत अफेअर चालू असतं. पण त्यावेळेस मात्र राजकुमार देखील सगळ्यांसमोर म्हणते की मी असं काही केलंच नाही. पण सावली सगळ्यांना सांगते की मला सगळं काही माहीत आहे आणि मला माझ्याकडे पुरावे देखील आहेत, मी फक्त हे फक्त अमृता वहिनींना सांगणार होते. पण त्यावेळेस मात्र मित्रांनो पुढे तुम्हाला पाहायला भेटेल की सगळं काही सत्य सगळ्यांसमोर बाहेर येतं. त्यावेळेस मात्र समजतं की राजकुमारचं बाहेर कोणासोबत तरी अफेअर चालू आहे. त्यावेळेस मात्र तुम्हाला पाहायला भेटेल की अमृता स्वतः राजकुमारच्या कानाखाली मारते. तर तुम्हाला काय वाटतं, ह्या राजकुमारला कोणती शिक्षा झाली पाहिजे हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या आणि अशाच येणाऱ्या लेटेस्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.